निधी उशिराने मिळत होता अशी खंत बोलून दाखवली होती तर छगन भुजबळ यांनी सुद्धा या योजनेमुळे तिजोरीवरती ताण येत असल्याची कबुली दिली आता सरकारमधले मंत्री जशा प्रकारे वक्तव्य करत असतील तर ही योजना मंत्र्यांनाच नकोशी झाली आहे का असाही सवाल आहे आज तुम्हाला मी सांगतो ठीक आहे आज बहिणी बहिणीमुळे थोडी योजना यायला उशीर होतोय उशीर झाला होता आज सगळं हळूहळू याच्यामध्ये काय लपवण्यासारखं काय आहे एक स्वाभाविक आहे ना अचानक आपल्या आपल्याला मिळणार तुमच्याही सुद्धा घरामध्ये जे काय इन्कम येत असेल आणि अचानक एक मोठा खर्च निघाला तर इतर खर्चांवर मग थोडासा ताण येतो तसं राज्याचा सुद्धा तिजोरीचा असंच आहे पंचेचाळीस हजार कोटी रुपये जर वर्षातून काढायचे आहेत बाजूला तर मग इतर या काही गोष्टींना ताण सण